श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 77वा. गुरू तत्त्व काय आहे? श्री अनुसया मातेच्या हृदय कमळात श्री सद्गुरू तत्व मातेच्या इच्छेनुसार तयार झाले. त्रिगुणात्मक श्री दत्त गुरुतत्व ओम रूपात जन्मास आले. बिंदू व सिंधू यांच्या प्रेमातून निर्गुण निराकार सद्गुरू तत्वाचा ओंकाराचा जन्म झाला. हृदय कमळातून ओमचा जन्म. सुंदर असे कमळ ज्याला अनेक सुंदर पाकळ्या आहेत. कमळ पूर्णपणे फुललेले आहे आणि त्यातून ओंकार निघाला आहे. तो अत्यंत तेजस्वी आहे. कमळाच्या चार बाजूला बासरी, तलवार, गोलाकार चक्र व त्रिशूल आहे. बिंदू व सिंधूच्या प्रेमातून निर्गुण निराकार ओमचा जन्म, श्रींचा जन्म, गुरुतत्वांचा जन्म. सिंधू जल तत्व. जोपर्यंत हृदयात जल तत्व निर्माण होत नाही, जोपर्यंत प्रेमत्वाची भावना तयार होत नाही, तोपर्यंत हृदयात कमळ तयार होत नाही. हृदयात सुंदर असे कमळ तयार झाले पाहिजे. ते सुंदर कमळ तेव्हाच तयार होईल जेव्हा जलतत्व तयार होईल. जलतत्व केव्हा तयार होईल? तर प्रेमरस जेव्हा तयार होईल. प्रेमरस केव्हा तयार होईल? जेव्हा भक्तिरस निर्माण होईल. भक्तिरस केव्हा निर्माण होईल? जेव्हा तुम्ही श्रीकडे बघाल, जेव्हा तुम्ही गुरु तत्वाकडे बघाल. तुम्ही नजर तर टाका श्रीकडे, त्यांच्या दृष्टीचे तर पडू द्या तुमच्यावर. तुमच्यात जल प्रवाहित होऊ द्या. हृदयात जलाचा साठा वाढू द्या. प्रेममय भक्तीचा साठा वाढू द्या. तुम्ही चिंता करायची नाही. तुम्ही प्रेममय जल वाढू द्या. त्यातूनच कमळ फुलणार आहे. तिथूनच कमळाचे देठ राहणार आहे. तिथूनच सुंदर रंगीत कमळ तयार होणार आहे. कळीपासून उमलत उमलत सुंदर कमळ तयार होणार आहे. त्या कमळातूनच श्रींचा जन्म, गुरुतत्वांचा जन्म, ओंकाराचा जन्म होणार आहे. तुमच्याच हृदयात तुमच्यातील जल तत्वाहारे चैतन्याचा अंश तुमच्यात आहे. त्या बिंदूचा व सिंधूचा जल तत्वाचा मिलाप झाल्यावर निर्गुण निराकार ओमचा जन्म तुमच्याच हृदय कमळात होणार आहे. श्रींची बासरी संगीत देणार आहे. ओंकार ध्वनीला, गुरुतत्वाला भगवान श्रीकृष्णाची बासरी संगीत देत असते, जी हृदयाला बेहोश करते, जिची धुंद ऐकली की गुरुतत्व श्री दत्त श्री हृदय कमळावर डोलू लागतात. जल तत्वातून भक्तिमय संगीत ऐकू येऊ लागते. अनुसया मातेला जशी ओढ लागली होती तशी ओढ तुम्हाला लागायला हवी. गुरु तुमच्याकडे येतील, श्री तुमच्याकडे येणार, श्री दत्त तुमच्याकडे येणार व तुमचा सांभाळ करणार. बोला श्री गजानन महाराज की जय. प्रचंड आकार असलेला काळ चक्र क्षणात वस्तू निर्माण करते आणि क्षणात तिचे तुकडे तुकडे करून टाकते. स्वतःला आपल्या देहाशी एकरूप मानणाऱ्या जीवाला हा काळ स्वर्गातून नरकात आणि नरकातून स्वर्गात असे एकसारखे हेलपाटे घ्यायला लावतो. काळ सर्व काही गिळून टाकतो.
माणसाचे दुर्दैव आणि सुदैव, अशांती आणि शांती, भूक आणि तृप्ती सगळे काही काळाच्या उदरात आश्रय घेते. गवताच्या पात्यापासून आणि धुळीच्या कणापासून तो थेट महासागरापर्यंत आणि सुमेरू पर्वतापासून अगदी इंद्रियापर्यंत सुद्धा सगळे त्या काळाच्या अधीन आहे. एखाद्या मुलाने चेंडूशी खेळावे त्याप्रमाणे काळ या नभोमंडळात सूर्यचंद्राचे उदयास्त घडून आणतो. एका झटक्यासरशी समुद्र हजारो लाटा निर्माण करतो आणि नाहीशा करतो. त्याचप्रमाणे काळही आपल्या वृक्षस्थळावर सृष्टीचा प्रवाह धारण करतो. आता जीवाची एक जात निर्माण केली तर लगेच दुसऱ्या क्षणी ती मोडून निराळीच उत्पन्न केली असे त्याचे अनंतपणे चालत असते. उंबऱ्याच्या झाडावरून उंबरे पडतात तशी ही असंख्य विश्वे आहेत. हे असंख्य जीव त्या उंबरातील किड्यासारखे आहेत आणि उंबरे धारण करणाऱ्या उंबराच्या झाडासारखे काळ आहे. आणि हे काळचक्र गुरुतत्वाच्या तेजाच्या अधीन आहे. त्याला तेज देणारे श्री आहेत. बोला श्री गजानन महाराज की जय. श्री शिव शंकराचा त्रिशूल आणि त्याखाली डमरू. शिवाचा त्रिशूल हा पवित्रेचा त्रिशूल आहे, ज्याच्या खाली डमरू आहे, जो संगीत निर्माण करतो. शिवतत्वात पवित्रेत संगीत निर्माण करणारा डमरू, युद्धामध्ये गगनभेदी आवाज करणारा डमरू, पवित्र कार्यात अडथळा निर्माण होत असल्यास सहारा करणारा त्रिशूल ज्याला तीन टोके आहेत. सत्व रज आणि तम, ज्याची तीन टोके दर्शवितात उत्पत्ती स्थिती लय, ज्याची तीन टोके दर्शवितात सकाळ दुपार आणि संध्याकाळ, ज्याची तीन टोके दर्शवितात भक्त भक्ती व भगवंत, ज्याची तीन टोके वेगवेगळी असूनही एकाच दंड्याला जोडलेली आहे, ते त्रिगुणात्मक असूनही एकच आहे, जो निर्गुण निराकाराचा आविष्कार आहे, जो गुरुतत्व बाळगून आहे. श्रींच्या अधिपत्याखाली त्रिशूल व डमरू वास्तव्य करीत आहे. अशा पवित्र त्रिशूलाला माझा नमस्कार, शिवतत्वाला नमस्कार, गुरुतत्वाला नमस्कार. बोला श्री गजानन महाराज की जय. श्रींच्या अधिपत्याखाली दुधारी तलवार आहे, जिला सुवर्णाची मूठ बसवली आहे. गुरुतत्व तलवार बाळगते भक्तीमधील दुष्ट विचार नष्ट करण्यासाठी, अराजकतेला कापण्यासाठी, गुरुतत्वाला धार आणण्यासाठी, भक्ताच्या भक्तीत धार आणण्यासाठी, कळकटल्यापणा नष्ट करण्यासाठी, विचाराला धार लावण्यासाठी, भक्ताला प्रेम मार्गनी नेण्यासाठी, तलवारीच्या टोकावर नाटलेल्या भक्तांना वळवणावर आणण्यासाठी तेजपुंज तलवार गुरुतत्व बाळगून आहे. निर्गुण निराकार जो ओम आहे, एका भागात गुरुतत्वाची दृष्टी आहे, दुसऱ्या भागात हृदय आणि हात आहे, तिसऱ्या भागात कान आहे व वरच्या भागात अर्ध मातेला ज्ञान आहे आणि बिंदूत तेज आहे, प्रकाश आहे. असा हा निर्गुण निराकार परमेश्वर आहे, जो इच्छा प्रदर्शित करता सगुण रूप धारण करीत असतो. भक्ताच्या कल्याणासाठी, निसर्गाच्या रक्षणासाठी, आपणास निर्माण केलेल्या वस्तूशी खेळण्यासाठी. बोला श्री गजानन महाराज की जय.